एकदा जरी तुम्ही हा घरी केक बनवला तर सर्वांना आवडेल, परत परत बनवायला सांगेल, कारण गव्हाच्या पिठाचा हा केक आहे ना, तसेच गव्हाच्या पिठाचा असल्यामुळे हेल्दी पण आहे आणि होतोच तसा टेस्टी. हा केक बघा तर किती सुंदर दिसतो आणि अगदी स्पंजी झालेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला जर मुलांना मैद्याचा केक खायला द्यायचा नसेल तर तेव्हा असा मैदा न वापरता असा हेल्दी केक मुलांना खायला द्यायचा बरं का. मग त्यासाठी काय करायचं, सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यात दीड वाटी रवा घालायचा, त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी गव्हाचे पीठ, त्याच वाटीने अर्धी वाटी साखर आणि दोन ते तीन विलायची घालून बारीक पावडर करून घ्यायची. तुम्ही बघू शकता पावडर पावडर आपली मस्तपैकी बारीक झालेली आहे. नंतर त्याच वाटीने मोजून एक वाटी दही घालायचं. दही जास्त आंबट नाही घ्यायचं बरं का. आणि अर्धी वाटी पाणी घालायचं आणि परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं बरं का. तुम्ही बघू शकता असे बॅटर आपल्याला पाहिजे, ठीक आहे. आता केकमध्ये घालण्यासाठी मी येथे ड्रायफ्रूट घेतले बघा. आता हे ड्रायफ्रूट चॉपरमध्ये घालून मस्तपैकी स्लाइस करून घ्यायचे बघा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घेऊ शकता. आता एक कुकरचा डब्बा घेऊन छान कुकरच्या डब्याला तेल लावून घ्यायचं. आता काय करायचं बघा, या डब्यावर बटर पेपर घालायचा. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर घाला, नसेल तर नका घालू. थोडीशी डब्याला कणिक शिंपडून घेतली तरी चालेल. आता मिक्सरच्या भांड्यातलं बॅटर एका भांड्यात काढून घ्यायचं बघा. आता भाजीच्या चम्मचने एक चम्मच यामध्ये मिल्क पावडर घालायची, छान फेटाळून घ्यायचं बघा. आता यामध्ये एक इनो पुडी घालायची आणि अर्धी वाटी खाण्याचं तेल घालायचं. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं बघा. येथे मी थोडीशी त्रुटी फ्रुटी घेतली, यात थोडेसे गव्हाचे पीठ घातले, म्हणजे एकाच ठिकाणी आपली त्रुटी फ्रुटी चिकटून बसणार नाही. आता यामध्ये ड्रायफ्रूट घालून मिक्स करायचं बघा. आता बघून घ्या आपले बॅटर किती मस्त झालेले आहे. हा केक आपला हेल्दी पण होतो आणि टेस्टी पण होतो. आता तेल लावलेल्या डब्यात बॅटर ओतून घ्यायचं बघा. वरून थोडे ड्रायफ्रूट घालायचे आणि थोडीशी तुटी फ्रुटी घालायची. डबा हलक्या हाताने टॅप करायचा.
इकडे मी गॅसवर गरम करायला कुकर ठेवलेला आहे. या कुकरमध्ये स्टँड ठेवूया. मग यावर केकचा डब्बा ठेवायचा. कुकरच्या झाकणाला रिंग अजिबात लावायची नाही. बिना रिंगचं कुकरचं झाकण लावून घ्यायचं. तसेच कुकरच्या झाकणाला शिट्टी पण लावायची नाही. आता चाळीस ते पंचेचाळीस मिनिट बारीक गॅसवर केक कुक होऊ द्यायचा. ठीक आहे. आता पंचेचाळीस मिनिट झालेले आहे. आता कुकरचे झाकण उघडून बघायचं. तुम्ही बघून तर घ्या, एवढा जबरदस्त केक आपला फुगून वर आलेला आहे. चाकू केकमध्ये खुपसून बघायचा. बघा, आपला केक चाकूला लागला का, म्हणजेच आपला केक झालेला आहे. आता केकचा डब्बा कुकरमधून काढून घ्यायचा बरं का. आणि केक आता थंड होऊ द्यायचा बघा. आता केक थंड झालेला आहे. केकच्या कडा सैलसर करून घेऊया. लगेच केक एका प्लेटमध्ये उलटून घ्यायचा बघा. आणि केकवरील डब्बा काढून घ्यायचा. केकवरील बटर पेपर हळूच काढून घ्यायचा बरं का. केक सरळ करून घेऊया. आता केकचा मस्तपैकी पीसेस कापून घेऊ बघा. तुम्ही बघून घ्या किती मस्त आपल्या केकला स्पंज आलेला आहे. आणि जाळी तर बघा किती मस्त आलेली आहे. खरंच मुलांनी खाल्ला तर खुशच होणार आणि डबल बनव असे म्हणणार. खरंच लागतोच तसा टेस्टी. मग बनवा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.